Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. ओतूर या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराज 375वा अमृत महोत्सवी सदेह वैकुंठागमन सांगता सोहळा 18 मे ते 25 मे दरम्यान संपन्न होणार आहे. कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याचप्रमाणे राज्यभर प्रसिद्ध असणाऱ्या आमटी या महोत्सवात महाप्रसाद म्हणून खायला मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण राज्यभरातून नियोजन केलं जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील संतगण आणि वारकरी उपस्थित राहणार असून आपणही या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन माजी आमदार अतुल बेनके यांनी केलं आहे.
शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या पवित्र अशा ओतूर गावामध्ये तुकाराम महाराजांचं वैकुंठगमन सोहळा जो 375वा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात असे ठिकठिकाणी जे काही वारकरी सोहळे झाले त्याचा सांगता सोहळा हा ओतूरमध्ये होत आहे. आणि त्या ओतूरच्या नगरीमध्ये आम्ही सर्वजण ओतूरमधले सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळी, सर्वच पक्षाचे नेते मंडळी एकत्रितपणे म्हणजे अख्खा जुन्नर तालुका यांनी एकत्रितपणे या सोहळ्याचं इथं आयोजन केलेलं आहे. 17 ते 25 असा हा कार्यक्रम आहे. 17 तारखेला तुकाराम महाराजांच्या पादुकांची ओतूर नगरीत मिरवणूक आहे. 18 मेपासून सप्त्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि 25 मेला काल्याने इथे सांगता होणार आहे. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार या सोहळ्यासाठी इथं सप्त्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर छोटे माऊली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व सोहळा इथं आम्ही सगळेजण पार पडतोय. आम्ही सगळेजण महाराष्ट्रातले तमाम वारकरी असतील, हरिभक्तचे पारायण करणारे सर्व लोक असतील, यांच्या सेवेसाठी आतुर आहोत. मी जुन्नर तालुक्याच्या सर्वच नागरिकांच्या वतीने आणि सर्व आयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो, निमंत्रण देतो की या सप्त्यासाठी आपण सर्वांनी यावं, मुक्कामाच्या तयारीने यावं. इथं राहण्याची, जेवण्याची, आंघोळीची, टॉयलेटची, दवाखान्याची सर्व व्यवस्था आम्ही ओतूर ग्रामस्थ आणि जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांनी इथे केलेली आहे. तर मी आपल्याला पुन्हा एकदा या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी नम्रतेची विनंती करतो.
प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जय आजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. 2025 हे साल संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने, हिंदू सनातन धर्माच्या दृष्टीने खूपच खूपच महत्त्वाचं आहे, कारण या सालामध्ये जगद्गुरू तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात. संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांना जन्माला येऊन 750 वर्ष पूर्ण होतात आणि भक्त शिरोमणी नामदेव महाराजांना समाधीस्थ होऊन 675 वर्ष पूर्ण होतात. असा त्रिवेणी संगम या उत्सवा या वर्षी आहे. आणि मग या निमित्ताने आमचं जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं की जगद्गुरू तुकोबारायांचा 375वा संपूर्ण महाराष्ट्राने यथासांग पद्धतीने साजरा करावा. आणि मग गावोगाव, तालुका तालुका स्तरावर, जिल्हा जिल्हा स्तरावर खूप सुंदर प्रकारे नियोजन पार पडून संपूर्ण महाराष्ट्राने गेली 2 वर्ष हा जगद्गुरू तुकोबारायांचा 375वा अनुभवलेला आहे. त्यातले सर्वप्रथम उत्सव नाशिक जिल्ह्याने केला. दुसरा उत्सव शहापूर नावाचं गाव आहे, कोपरगाव तालुक्याच्या वतीने तो संपन्न झाला. तिसरा उत्सव श्री क्षेत्र सासवड सोपानदेवाच्या नगरीमध्ये पार पडला. चौथा उत्सव आपण यावर्षी पाहिला, भंडारा डोंगराच्या पायथ्याला पार पडला. पाचवा उत्सव सिद्धटेक गणपतीला पार पडला. सहावा उत्सव श्री क्षेत्र अकोळनेर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने पार पडला. आणि या संपूर्ण ओघवती गंगेची समाप्ती सांगता समारंभ, जसं बाळाचं कौतुक आई पुढं गायलं तर आईला खूप आनंद होतो, कार्यकर्त्याचं कौतुक नेत्यापुढे गायलं तर नेत्याला आनंद होतो, तसं सत शिष्याचं कौतुक जर सद्गुरू पुढे गायलं तर सद्गुरूला आनंद होतो. ज्ञानोबाराय म्हणतात, बाळकाच्या धनी धाईजे का शिष्याच्या धानेपणे होईजे, हे एकले श्रीगुरूची जाणे की प्रसवती या. हे जसं ज्ञानोबारायांनी लिहिले तसं सत शिष्याचं कौतुक श्रीगुरु पुढं गावं. आणि म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी हे मानाचं श्रीफळ समस्त जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, संगमनेर आणि अकोले या 7 तालुक्याला हे मानाचं श्रीफळ दिलं. आणि मग त्यानिमित्ताने 18 मे 2025 रविवार ते 25 मे 2025 रविवार या दरम्यान 1 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये 7 तालुक्याच्या आयोजना नियोजनामध्ये सर्व कीर्तनकार, सर्व प्रवचनकार, सर्व राजकीय, सर्व सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक सर्व स्तरावरील आणि विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू, पोलीस खात्यातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव पार पडत आहे. या उत्सवाची वैशिष्ट्ये आपण पाहूया. या उत्सवाला 375व्याचं स्वरूप असल्यामुळे 17 मे रोजी जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका भंडारा डोंगर येथून जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज आणि भंडारा डोंगर समितीचे सदस्य ही सर्व मंडळी 17 मे या दिवशी जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका हेलिकॉप्टरने जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या श्री क्षेत्र ओतूर बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर यांच्या भूमीमध्ये घेऊन येणारे दुपारी 3 वाजता, दुपारी 3 ते 5 या दरम्यान 2 तास सुंदर अशी मिरवणूक ठेवलेली जगद्गुरु तुकोबारायांचा 375वा सदैव वैकुंठ गमन सोहळा असल्यामुळे बरोबर 375 वारकरी या मिरवणुकीत पुढे पताका घेऊन चालतील, 375 महिला कलश घेऊन चालतील, 375 महिला तुळशी घेऊन चालतील, 375 मृदंग सेवक मृदंग घेऊन चालतील, 375 टाळकरी टाळ घेऊन चालतील, 375 कीर्तनकार फेटे बांधून चालतील, 375 विनेकरी आपापल्या गावचे विणे घेऊन येतील, 375 चोपदार आपापले दंड घेऊन येतील आणि 375 जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या नावाने अलंकृत झालेल्या ज्या व्यक्ती आहेत 375 व्यक्ती या तुकाराम नावाच्या व्यक्ती आणि जमलं तर जेवढ्या जिजाबाई नावाच्या महिला उपलब्ध होतील त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर मग जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका एका पालखीमध्ये स्थानापन्न होतील आणि पाठीमागे मोकळा समाज चालेल. अशी 17 मे रोजी दुपारी 3 ते 5 या दरम्यान ही भव्य दिव्य मिरवणूक संपन्न होईल. आणि या मिरवणुकीची सांगता जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकांची भेट सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीशी होईल आणि तदनंतर रिंगण सोहळा होईल. आणि रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान तुळशीराम बाबा सरकटे यांचं एक अर्धा तास प्रवचन होईल आणि ज्या ज्या व्यक्तींनी यात सहभाग घेतला त्या सर्वांचा सन्मान सोहळा होऊन एक 15,000 लोकांना अन्नदानाचं त्या दिवशी नियोजन केलेलं आहे, असं पार पडेल. आणि मग 18 तारखेपासून हा महामहोत्सव संपन्न होत आहे. रोज जेवढे गात्यात अभंग तेवढे वाचक असे 5000 वाचकांचं पारायण आहे. रोज 25 मृदंग सेवक कीर्तनाला राहतील, रोज 500 टाळकरी टाळ घेऊन उभे राहतील आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी 25,000 लोक, चौथ्या दिवशीपासून 1 लाख लोकांचं नियोजन आहे. काल्याला मात्र 2 लाख लोकांना पुरणपोळीचा नैवेद्याचं नियोजन केलेलं आहे. या उत्सवामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने पुणे जिल्ह्यातलं पहिलं कृषी प्रदर्शन पार पडत आहे. यापूर्वी अनेक कृषी प्रदर्शन झाले असतील, पण तुकाराम महाराज शेतकरी आहे. तुकाराम महाराज सांगतात, बीज पेरी शेती मग गाडेवरी वाहती, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस, किंवा मढे झाकून करती पेरणी कुणबियाची वाणी लवल आहे, आळस न करी या लाभाचा विनवी तुका कुणबियाचा बरे देवा कुणबी केलो, म्हणून नाहीतरी दंबे असतो मेलो. अशा अनेक प्रमाणातून जगद्गुरु तुकोबारायांनी शेतीला न्याय दिलाय. म्हणून भव्य दिव्य कृषी प्रदर्शन आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती की आपण या कृषी प्रदर्शनाचा पाहण्यासाठी आणि तिथून काही नाविन्य शेतीचं तंत्रज्ञान आपल्याला काही उपलब्ध होईल काही पाहण्यासाठी सर्वांनी यावं. या उत्सवामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने भव्य दिव्य ग्रंथ प्रदर्शन आहे. जे दुर्मिळ ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचं प्रदर्शन आहे. तर ज्यांच्याकडे ग्रंथ स्टॉल आहेत त्यांनी या सप्ताह समितीशी संपर्क करावा.
आणि ज्यांना ग्रंथ खरेदी करायचे असेल किंवा आपल्या ज्ञानात काही भर पाडायचे असेल त्यांनी या ग्रंथ प्रदर्शनालाही उपस्थिती लावावी. या निमित्ताने भलं मोठं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. ज्या काही आरोग्याच्या बाबतीत समस्या आहेत त्या सर्व समस्यावर इथे 7 दिवसात योग्य असे उपचार तोडगा त्याबद्दल काढला जाईल. या उत्सवामध्ये 4 ते 6 दैनंदिन कार्यक्रमामध्ये 4 ते 6 काकडा भजन आहे, 6:30 ते 11 संगीत गाथा पारायण आहे, 11 ते 12:30 तालुक्यांना कीर्तन दिलेले आहेत. एक कीर्तन जुन्नर तालुक्याला, एक आंबेगाव तालुक्याला, एक पारनेर तालुक्याला, एक संगमनेर तालुक्याला आणि एक अकोले तालुक्याला आहे. पण सकाळची कीर्तनं देत असताना मात्र एका तालुक्याला एकच कीर्तन दिलेलं आहे आणि ते मात्र युवा कीर्तनकार घेतात.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.